फ्रेंड्स, आता आम्ही उतरलो आहे पायऱ्या. आता आम्ही चाललो आहे ट्रेन पकडायला मुंबईची. तर आम्ही निघालो. गाईज, आम्ही मुंबईची ट्रेन पकडली आहे. डायरेक्ट तुम्हाला आम्ही कुर्ल्याला भेटू. गाईज, फायनली आम्ही कुर्ल्याला पोचलो आहे आणि आता आम्ही चाललोय पप्पाचे जे गाडीचे पार्ट्स आणायला.
Excuse me, excuse me.
Guys, आम्हाला नक्की माहीत नव्हतं ते गाडीचे पार्ट्स कुठे भेटतात ते. तर आम्हाला एक काकाने सांगितलं ते कुठे भेटतात पप्पा? वेस्टला भेटते, तर आम्ही तिकडे चाललो.
ही विनंती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली 12 डिब्बों की धीमी लोकल है. 2 वाजून 36 मिनिटांची टिटवाळा जाणारी 12 डब्याची धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर येत आहे. 2:35 की टिटवाळा जाने वाली 12 डिब्बों की धीमी लोकल थोड़े ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक 5 पर आ रही है. प्लॅटफॉर्म क्रमांक 8 पर आलेली लोकल 3 वाजून 7 मिनिटांची 12 डब्यांची हार्बर लाईनवरून पनवेलला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 5 की लोकल 3:07 की हार्बर लाइन से पनवेल जाने वाली 12 डिब्बों की धीमी लोकल है.
गाईज, आम्हाला खूप जोराची भूक लागली आहे आणि आम्ही इथे नाश्ता करायला थांबलो हॉटेलमध्ये. पप्पा ऑर्डर देत आहेत काहीतरी खायला. गाईज, पप्पांनी इडली आणि पावभाजी मागवली, तर आम्ही त्याचा वेट करतो. गाईज, आमचा नाश्ता आला आहे, मी तुम्हाला दाखवते. गाईज, आमचा नाश्ता करून झाला आहे आणि आम्हाला तो काकांनी सांगितलं कुठे भेटते ते पार्ट्स, तर आपण पप्पाला विचारूया. पप्पा, कुठे भेटतात?
कुर्ला वेस्ट.
कुर्ला वेस्ट.
कल्पना टॉकीज.
कल्पना टॉकीजच्या इथे भेटतं. तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही पण येऊ शकता.
फ्रेंड्स, आम्हाला भेटले आहेत पप्पाचे जे गाडीचे पार्ट्स आहेत ते मी तुम्हाला घरी जाऊन दाखवेल. आता आम्ही डायरेक्ट ट्रेन पकडतोय घरी जाण्यासाठी. घरी या. फायनली काय जाऊन ठाकुर्ली स्टेशनला पोहोचलो. आता तुम्हाला घरी जाऊन भेटते. मी घरी आलो आहे मुंब्रा देवीचे दर्शन करून आणि कुर्ला स्टेशनला आम्ही गेलो होतो. तिथून आम्ही पप्पाच्या गाडीचे पार्ट्स आणायला गेलो होतो. तिथून आम्ही आणले आहेत, तर मी तुम्हाला एक एक करून दाखवते. गाईज, हा आहे मडगार्ड आणि हे दोन बॅटरी पॅनल. गाईज, माझे पप्पा थोडीशी माहिती सांगतायत त्या दोन्हीबद्दल, तर मी तुम्हाला ती माहिती ऐकवते.
तर आम्ही कुर्ला स्टेशनला गेलो होतो आणि आम्ही एक मडगाड आणि दोन पॅनल घेऊन आलो. तर गाईज, खूप तिथं स्वस्त भेटतं आहे, पण आपल्याला भाव करायची माहिती पाहिजे. भाव करता आलं तर आपण जाऊ शकतो, नाही भाव करता आलं तर आपल्याला फसवणूक पण होते.
गाईज, कसा वाटला तुम्हाला हा माझा ब्लॉग? प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुम्हाला हे हे घ्यायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता तिकडे घ्यायला. तर आता मी व्हिडिओ एंड करते. Bye guys.